ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नागोठणे येथील वेलशेत आंबेघर रहिवासी अपंग संघटनेच्या वतीनं नीलकंठ बडे तसेच देविदास ताडकर, नरेश माळी, कृष्णा बडे, स्मिता माळी, विशाल पारंगे, हेमलता पारंगे, ललित घासे आदी उपोषणाला बसले होते. रोहा तालुक्यातील पिंगोडे ग्रामपंचायत कार्यालयासमोर पाच टक्के अपंग कल्याण आणि विकास निधी अनुशेषासह पूर्ण निधी वाटप न झाल्यानं वेलशेत आंबेघर गावामधील दिव्यांग उपेक्षित बांधव मंगळवारी एक एप्रिल रोजी सकाळी बेमुदत उपोषणाला बसले होते. दरम्यान यावेळी प्रशासकीय अधिकारी यांनी त्यांची भेट घेतली आणि आठ एप्रिलपर्यंत हे उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. या विनंतीला मान देऊन उपेक्षित बांधवांनी सरबत पिऊन उपोषण स्थगित केलं. बांधवांची पिंगोडे ग्रामपंचायत अधिकारी विजय अहिरे आणि नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी भेट घेतली आहे. त्यानंतर झालेल्या चर्चेत सदरील असलेली मागणी ही रोहा पंचायत समितीच्या अखत्यारीमध्ये येत असून गटविकास अधिकारी यांना मार्च एंडिंगच्या कामामुळे वेळ नाहीये, त्यामुळे सदरील अधिकारी हे मंगळवारी आठ एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पिंगोडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रत्यक्ष भेट देणार आहेत. त्यानंतर सविस्तर चर्चा करून योग्य तो निर्णय घेणार आहोत, असं विजय अहिरे आणि सचिन कुलकर्णी यांनी म्हटलंय. सदरील उपोषणाला तुर्तास स्थगिती देण्याची विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देत सर्व उपोषणकर्ते बांधवांनी सरबत घेऊन उपोषणास स्थगिती दिली आहे. यावेळी माजी सरपंच संतोष कोळी तसेच प्रल्हाद पारंगे, बळीराम बडे, गोरखनाथ पारंगे तसेच साईनाथ धुळे, प्रकाश पारंगे, शैलेश शेलार तसेच वेलशेत आंबेघर रहिवाशी अपंग संघटना पदाधिकारी आणि सदस्यांसह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड.